आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत. आज मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो. आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा, महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे. आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चप्पलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. याच त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत, कारण या गोगावलेंनी ज्यावेळेस गद्दारी केली सत्तेसाठी, आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयानक म्हणजे आरोपाचा खापर फोडताय, म्हणजे तुम्ही पाय चाटताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर. आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा ठाकरे कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहेत. आणि आज वहिनींनी आज कधीच त्यांनी राजकारणामध्ये, असल्या गलिच्छ राजकारणामध्ये वहिनी कधी पडत नाहीत. आणि गोगावलेंसारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे. राजकारणात चांगल्या महिला येणार नाहीत, कारण तुमच्या सगळ्या असल्या घाणेरड्या प्रवृत्तीमुळे आज बायकी चाळे गोगावलेंनी केलेत. आज रश्मी वहिनींना बोलण्याची काहीच गरज नव्हती, कारण रश्मी वहिनी राजकारणात कुठंच सक्रिय नाहीत. आणि रश्मी वहिनीसारखी एक आदर्श सुसंस्कृत स्त्री आमच्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगात नाहीये. आणि अशा स्त्रीला तुम्ही बोलताय, अशा आमच्या वहिनींना तुम्ही बोलताय, सत्तेसाठी तुम्ही पाय चाटायचे ते चाटा. तुमच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही जे हे नाटकं चालवलेत ना, हे बंद करा. नाहीतर आज या महिला आघाडीने इथंच बांगड्या आणल्यात, पण हीच महिला आघाडी तुमच्या घरी येऊन तुम्हाला बांगड्या भरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी त्यांना देते. आणि यापुढेही सांगते की आज जोड्यांचा हेर इथं मारलाय, पण हे जोडे शिवसैनिक सगळे तुम्हाला रस्त्यावर उतरूनच नाही तर तुमच्या घरी येऊन मारतील जर तुम्ही सुधारला नाही तर. आणि यापुढे याद राखा, रश्मी वहिनीचं नाव जरी घेतलं तरी जीभ हासडून हातात देऊ.
शिवसैनिकांचा आणि महिला आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीची गद्दारी केलेली आहे, मातोश्रीची गद्दारी केलेली आहे आणि तुमचं गद्दारी हे पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखं सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही. अशा एका महान व्यक्तीबद्दल, आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता. कारण भरत गोगावले, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय, तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना, तुम्ही कुणाचीही करा, परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज आमची रश्मी वहिनी जी आहेत, अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे. तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात. आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये, मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाही. तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची, तुमच्या गद्दारीचं खापड तुमच्या जनतेचं, तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय, हे चुकीचं आहे. आज तुम्हाला महिला आघाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी, परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्माननीय रश्मी वहिनीबद्दल केला तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला आघाडी बांगड्या भरवल्याशिवाय राहणार नाही.